समलैंगिक संबंधाची सर्वत्र वाच्यता होईल या भीतीनं माऊली गव्हाणे या तरुणाची हत्या करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हेच्या शाखेनं जेरबंद केलंय. त्यापैकी एक अल्पवयीन आहे, तर दुसऱ्या आरोपीला 24 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान माऊली गव्हाणे याची निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी आमदार विक्रम पाचपुते यांनी अधिवेशनामध्ये लक्षवेधी भूमिका मांडली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. दोघा तरुणांच्या समलैंगिक संबंधाची वाच्यता गाव आणि परिसरामध्ये केली, त्यामुळे आमची बदनामी झाली. या घटनेमुळे चिडलेल्या दोघांनी 19 वर्षीय माऊली गव्हाणे याचा निर्घृणपणे खून केलाय. मैताच्या शरीराचे अवयव नष्ट करण्याच्या हेतूनं ठिकठिकाणी हे अवयव विहिरीमध्ये टाकणाऱ्या दोघांना अहिल्यानगर गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं मोठ्या शिताफीनं अटक केली आहे. आरोपी हा अल्पवयीन आहे, तर दुसरा आरोपी सागर गव्हाणे याला अटक करून न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. यावेळी 24 मार्चपर्यंत पोलीस कोठडी त्याला सुनावण्यात आली आहे. अहिल्यानगर पुणे जिल्ह्याच्या सीमेवरती श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडी इथे एक छोटंसं गाव आहे. दानेवाडी गावामधील अल्पवयीन तरुण आणि सागर दादाभाऊ गव्हाणे या दोघांचे गेल्या काही महिन्यांपासून समलैंगिक संबंध आहेत. या संबंधाची माहिती माऊली गव्हाणे याला झाली होती. माऊलीकडनं याची परिसरामध्ये वाच्यता झाल्यामुळे अल्पवयीन मुलगा आणि सागर गव्हाणे हे त्याच्यावरती भयंकर चिडले होते आणि त्यातूनच त्यांनी 6 मार्च रोजी दुपारी चर्चा करण्याचं नाटक करून संबंधित विषय हा रात्री बसून मिटवून घेऊ असं माऊलीला सांगितलं होतं. त्याच रात्री 11:30च्या सुमारास त्याच्याकडे माऊली याला बोलावून घेण्यात आलं आणि झुडपामध्ये नेऊन एका उपरण्यामध्ये त्याचा गळा आवळून त्याचा खून करण्यात आला. त्यानंतर परिसरामधील गोपाळवाडी येथील एका बंद खोलीमध्ये धारदार हत्याराच्या साह्यानं मृतदेहाचे हात, शीर, पाय, धड हे वेगळं करून हे अवयव घोड नदीच्या बाजूला असलेल्या दोन वेगवेगळ्या विहिरीमध्ये पोत्यामध्ये दगड भरून फेकून देण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार यांनी तपासाची चक्र वेगानं फिरवली आणि रविवारी 16 मार्च रोजी दोघा आरोपींना अटक केली आहे. मयत माऊली गव्हाणे याचा संतप्त झालेल्या नातेवाईकांनी त्याचा अंत्यविधी आरोपी सागर गव्हाणे याच्या घरासमोर करायचं ठरवलं होतं. पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर माऊलीवरती घोड नदी तीरावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. श्रीगोंदा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान अधिक तपास स्थानिक गुन्हे शाखा करत आहे.
पाचपुते.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. एक महत्वाच्या बाबीकडे मी सभागृहाचं, शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. माझ्या श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडी एक गाव आहे. या गावामध्ये माऊली गव्हाणे नावाचा एक 19 वर्षाचा तरुण हा 7 तारखेला <clears throat> घरातनं बेपत्ता झाल्याची खबर ही घरच्यांच्या लक्षात आली. दुर्दैवाची बाब अशी आहे अध्यक्ष महोदय, आपलं सभागृह चालू असताना 12 तारखेला त्यांच्याच गावामध्ये एका विहिरीमध्ये एक अर्धवट शव सापडलं होतं. त्या ठिकाणी धड आणि एक पाय सापडला होता आणि सभागृह चालू असल्यामुळे सुदैवाने मी त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादाजी पवार साहेब यांच्या कानावरती हा विषय घातला. त्यांनी तात्काळ पोलीस खात्याला अलर्ट केलं आणि त्या ठिकाणी नगर जिल्ह्याचे SP यांच्याशी बोलणं झालं. अध्यक्ष महोदय, खरं तर पोलीस खात्याचे मी विशेष आभार मानतो. म्हणजे मला तर या मुलाविषयी बोलत असताना भरून येत आहे, कारण ह्या मुलाच्या हातचं मी एक 20-25 दिवसापूर्वी जेवण खाल्लेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि या घटनेमध्ये एक आरोपी पकडला गेला आणि दुसरा मायनर आहे, त्याची चौकशी चालू आहे. अध्यक्ष महोदय, त्याचे जवळचे दोन मित्र यांनी त्याचा खून केला. म्हणजे 6 तारखेला रात्री त्याला पकडलं गेलं, त्याचा खून केला. अध्यक्ष महोदय, पोलिसांनी याचा तपास उत्तम पद्धतीने खरं तर मार्गी लावलेला आहे. पण हे होण्यामागचं जी कारणं आहेत ही पाहणं खूप गरजेचं आहे. म्हणजे जवळचे मित्र, ज्याला पकडलं तो सागर गव्हाणे हा अवघ्या 20 वर्षाचा आहे आणि दुसरा मायनर आहे, यांना अध्यक्ष महोदय पोलिसांनी काल 16 तारखेला पकडलेलं आहे. माझी सभागृहा माध्यमातून विनंती आहे की मध्ये सुद्धा या सभागृहात चर्चा झाली, OTT प्लॅटफॉर्म्सवरती दाखवले जाणाऱ्या गोष्टी, त्याचबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून जे स्थानिक गुंड आहेत यांचा जो काही मोठा उहापोह होतोय, हा सगळ्याचा परिणाम आमच्या तरुण मुलांवरती होतोय आणि त्यांना खून काहीच वाटत नाहीये. म्हणजे तपास चालू असताना अध्यक्ष महोदय हे दोन्ही आरोपी पोलिसांबरोबर होते. म्हणजे त्यांनी दिलगिरी सुद्धा व्यक्त केली की त्यांचा मुलगा मित्र सापडत नाहीये. आणि दुसऱ्या दिवशी 15 तारखेला अध्यक्ष महोदय, तिसऱ्या दिवशी त्याचं उर्वरित अर्ध शव म्हणजे एक मुंडकं, दोन हात, एक पाय एक दुसऱ्या विहिरीमध्ये टाकला गेला होता. अध्यक्ष महोदय, जर हे सापडलं नसतं तर ही घटना कधी समोर आली नसती. याच्यावर काहीतरी कारवाई होणं अध्यक्ष महोदय.
सदस्यांनी दिलेली
सुनील पिंगळे, सी 24 तास, Shikrapur. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.